मित्रांनो, आजची कथा आहे सांगलीमध्ये राहणाऱ्या विनोद यांची, ज्यांचं वय बत्तीस वर्ष आहे आणि जे एका कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करतात. गेल्या वर्षी जुलै महिन्यात ते आपल्या गाडीने आपल्या चार मित्रांसोबत मुंबईत जात होते. त्यावेळी रस्त्यात एका ढाब्यावर त्यांच्यासोबत असं काही घडलं की ज्याचा विचार जरी केला तरी आजही त्यांच्या अंगावर काटा उभा राहतो. चला तर मग आता ही कथा आपण त्यांच्याच दृष्टिकोनातून ऐकूया. पण त्याआधी आपणा सर्वांना एक विनंती आहे. मित्रांनो, कथा तर तुम्ही अनेक ऐकल्या असतील, पण या कथेत तुम्हाला खऱ्या अर्थाने भीतीचा अनुभव येणार आहे आणि तो भय अनुभवण्यासाठी कृपया हेडफोन वापरा. आणि जर कथा आवडली असेल तर तुम्ही कुठून आहात आणि तुमचं नाव काय आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा. चला तर मग आता उशीर न करता ही कथा ऐकूया. नमस्कार, माझं नाव विनोद आहे आणि माझं वय बत्तीस वर्ष आहे. मी सांगलीत राहतो आणि तिथेच एका प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर आहे. कामाच्या निमित्ताने मला अनेकदा बाहेर जावं लागतं, पण या वेळचा प्रवास वेगळाच होता, कारण ही ऑफिस ट्रिप नव्हती, तर मनशांतीसाठी ठरवलेला एक प्रवास होता. खरं तर काही महिन्यांपासून माझ्या मनात एक विचित्र बेचैनी होती. ना शांतता ना समाधान. ह्याच विचाराने मी एक प्लॅन बनवला. मी माझ्या सर्व सात मित्रांना विचारलं, पण चौघांनी नकार दिला, कारण त्यांना कंपनीच्या कामातून सुट्टी मिळाली नव्हती. शेवटी तीन मित्र माझ्यासोबत यायला तयार झाले. त्यापैकी एक होता राहुल. तो माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आणि सांगलीमध्येच जिम ट्रेनर आहे. दुसरा होता बंटी. तो एक स्थानिक इलेक्ट्रिशियन, खूप हसतमुख पण थोडासा भित्रा. तिसरा होता रवी. तो बी पी ओमध्ये काम करतो आणि कायम कॅमेरा घेऊन फिरतो. त्याला तर नेहमी फक्त रील बनवायचा वेळ. आम्ही चौघांनी ठरवलं की यावेळी ट्रेन किंवा बसने नाही, तर माझ्या एस यू व्ही गाडीने रोड ट्रिप करायची, कारण खरी मजा तर रोड ट्रिपमध्येच आहे. सांगली ते मुंबई हा लांबचा प्रवास होता, त्यामुळे आम्ही दोन दिवसाआधीच निघायचं ठरवलं. मध्ये थोडे स्टॉप ठेवले जिथं आम्हाला आराम करता येईल आणि खाण्यापिण्याचीही सोय होईल. सत्तावीस जुलैच्या दुपारी आम्ही सांगलीहून निघायचं ठरवलं. सामान आधीच पॅक झालं होतं. गाडीत पाण्याच्या बाटल्या, नमकीन, फर्स्ट एड किट आणि एक छोटा गॅस बर्नरही ठेवला होता, कारण बंटीला रात्री चहा करण्याची सवय होती. सायंकाळ होताच आम्ही शहर पार केलं. हळूहळू रात्र गडद होत गेली. सुमारे अकरा वाजता आम्ही एका छोट्या ट्रक ढाब्यावर थांबलो, जेवलो आणि तिथल्या मालकाला विचारलं की दोन चार तास विश्रांतीसाठी खोली मिळेल का? तो मान्य झाला आणि म्हणाला, रात्रभर इथेच आराम करा, सकाळी चहा नाश्ता करून निघा.
आम्ही म्हणालो, ठीक आहे काका. आणि मग आम्ही तिथेच रात्रभर झोपलो. सकाळी लवकर उठून फ्रेश झालो, चहा नाश्ता केला आणि निघालो. आता आम्ही ठरवलं की फक्त दुपारी जेवण्यासाठी ढाब्यावर थांबायचं, त्यापूर्वी किंवा नंतर नाही. हे सगळं मी, राहुल आणि रवीनं ठरवलं होतं, कारण बंटीला प्रत्येक दोन किलोमीटरवर थांबून काही ना काही खाण्याची सवय होती. आम्ही त्याला सांगितलं, तुला जेवढं खायचं प्यायचं आहे ते इथेच करून घे आणि सोबत थोडं सामान ठेवून घे. आम्ही सकाळी निघालो. हळूहळू दुपार झाली. एका ढाब्यावर थांबून जेवलो आणि पुढे निघालो. आता आम्ही साताऱ्यात प्रवेश केला होता आणि आता वेळ होती जवळच्या त्या ढाब्यावर थांबण्याची, जिथं आमच्यासोबत तो भयंकर प्रसंग घडला ज्याने आमच्या आयुष्यात भीती घालून टाकली. रात्रीचे दहा वाजले होते आणि आम्हाला प्रचंड भूक लागली होती, कारण दिवसभर लवकर जेवण करून झालं होतं. आता आमच्या नजरा फक्त एखाद्या ढाब्याच्या शोधात होत्या. पण ज्या क्षणी आम्ही त्या रस्त्यावर वळलो, त्या रस्त्यावर एक वेगळीच शांतता पसरली होती. ना गाडी, ना ट्रक, ना माणूस, ना कुठे ढाबा. आम्ही मनात विचार केला, कदाचित हा रस्ता फारसा वापरला जात नसेल म्हणून इथे एकही ढाबा नाही. हे ऐकताच बंटी म्हणाला, भाऊ परत जाऊया, हा रस्ता आपण दिवसा पार करू. मी त्याला म्हणालो, अरे थोडा शांत बस ना, आपण पुढे जाऊ. आम्ही गाडी चालवत राहिलो आणि बरोबर दोन वाजता आमची कार एका सुनसान वळणावरून वळली. तर समोर एक जुना ढाबा दिसला. तिथे लाल पिवळी ट्यूबलाईट टिमटिमत होती आणि एक म्हातारा माणूस समोर ठेवलेल्या हंडीत काहीतरी शिजवत होता. ढाब्याचं नाव होतं कृष्णा भोजनालय, पण त्या फलकावर जाऊन एखाद्याने मुद्दामच काळी कोळशाची राख फासल्यासारखी होती. राहुल म्हणाला, भाऊ खूप भूक लागली आहे, चल काहीतरी खाऊया. भूक सगळ्यांनाच लागली होती. आम्ही तो ढाबा पाहून असे खुश झालो जसं की एखादं खनिजच मिळालं. मीही म्हणालो, हो, खाऊन पिऊन इथेच रात्रभर आराम करू, सकाळी लवकर निघूया. पण कोणालाच माहिती नव्हतं की तो ढाबा फक्त जेवण देणारा नव्हता, तो आणखी काही देणार होता, असं काही जे आमचं आयुष्य बदलून टाकणार होतं. आम्ही गाडी ढाब्याबाहेर लावली आणि गाडीतून बाहेर पडताच एकदम विचित्र थंडावा जाणवला. पण जुलैच्या महिन्यात इतका गार वारा हे मात्र कळेना. मी हात चोळत मित्रांना विचारलं, अरे ही हवा जरा जास्त थंडी नाही वाटत का तुम्हाला? रवीनं मोबाईल काढला पण नेटच चालत नव्हतं. तो म्हणाला, अरे नेटवर्क पण गायब आहे, काहीच ओपन होत नाहीये. राहुल आजूबाजूला पाहत म्हणाला, किती विचित्र सुनसान आहे हा भाग, पण भूक लागलीये, आत जाऊया. आम्ही चौघं ढाब्याच्या आत शिरलो. ढाबा खूप जुना होता. विटांच्या भिंतींवर ओलसरपणा, लाकडी छतावरून पाणी टिपकत होतं. तो म्हातारा अजूनही त्याच हांडीत काहीतरी शिजवत होता. मी हसत म्हणालो, राम राम काका. त्याने मान वर केली. त्याच्या डोळ्यात लालसरपणा होता आणि चेहरा असा दिसत होता जणू कित्येक वर्ष त्यानं उन्हाचं तोंड पाहिलं नव्हतं. तो हळू आवाजात म्हणाला, या साहेब बसा, जेवण तयार आहे. आम्ही एका कोपऱ्यातली टेबल पकडले आणि बसलो. ढाब्यात इतर कोणीच नव्हतं, फक्त आम्ही आणि तो म्हातारा. बंटीनं विचारलं, काका काय बनवलंय? काका म्हणाला, गरमागरम खळी भात, बटाट्याची भाजी तयार आहे आणि लस्सीही आहे, हवी तर खा. भूक तर सगळ्यांनाच लागली होती म्हणून आम्ही होकार दिला. काका हळूहळू चालत स्वयंपाकघराकडे गेला. रवीनं हळू आवाजात विचारलं, अरे तुला काहीतरी विचित्र वाटत नाहीये का? ही जागा, हा काका, सगळं काही खूप जुनं आणि भीतीदायक वाटतंय. राहुल हसत म्हणाला, अरे गप बस, आम्हाला भूक लागलीये आणि तू अजूनही तुझ्या रीलसाठी हॉरर सीन शोधतोयस. एवढ्यात काका चार ताटात जेवण घेऊन आला, पण त्याच्या अंगातून एकदम विचित्र वास येत होता. तरी जेवण पाहून थोडासा दिलासा मिळाला. गरमागरम भाताची सुवास आणि पूर्ण देशी चव. मी म्हणालो, वा काका, जेवण तर मस्त आहे. पण काका हसला नाही, फक्त मान खाली घालून परत गेला. थोडं विचित्रच वाटलं. मी मनात म्हटलं, जाऊ दे, भूक लागलीये, जेवण करूया. जेवण असताना अचानक बंटी म्हणाला, तुम्हाला पण जेवणातून काही विचित्र वास येतोय का? आम्ही वास घेतला, पण काही विशेष वाटला नाही. बंटीने दोन घास खाल्ले आणि लगेच ताट बाजूला सारत म्हणाला, मला नाही खायचं, काहीतरी गडबड आहे. आम्ही त्याला ओरडलो, भूक नसेल तर नको खाऊ, पण घाबरवण्याचं नाटक नको करू. पण खरं सांगायचं तर त्याची ही गोष्ट मनात शंकेचं बी पेरून गेली. कारण जो बंटी कधीच भुकेला नसतो तो आज फक्त वासामुळे जेवण अर्धवट सोडून बसला होता. रवी म्हणाला, मी तर व्हिडिओ काढतोय, बघा रात्री दोन वाजता हॉन्टेड ढाबा, खडी भात स्पेशल. आणि तो हसला. आम्ही तिघांनी जेवण संपवलं. बंटी बाहेर गेला हात तोंड धुवायला. इतक्यात अचानक ढाब्याच्या मागून एक मूल धावत आलं आणि आतमध्ये गेलं. आम्ही सगळे दचकलो. एवढ्या रात्री एवढ्या सुनसान भागात आणि तेही एक मुलगा. मी बाहेर जाऊन बंटीला विचारलं, अरे तुला दिसलं का, आत एक मुलगा धावून आला? त्याने डोकं हलवलं, नाही यार, मी काही नाही पाहिलं.
मी परत आत आलो तर रवीचा चेहरा पांढरा फटक झाला होता. तो थरथरत म्हणाला, विनोद, ते मूल मला दिसलं, पण त्याला चेहराच नव्हता. मी घाबरून विचारलं, म्हणजे? तो हळू आवाजात म्हणाला, त्याचा चेहराच नव्हता, फक्त एकदम पांढरा पोकळ. आम्ही सगळे हादरलो. राहुल म्हणाला, अरे वेडा झाला आहेस का तू? पण रवी थरथरत होता. त्याने कॅमेरा दाखवला, पण व्हिडिओमध्ये काही नव्हतं, फक्त हलकीशी सावली, मूल मात्र दिसत नव्हतं. मी म्हणालो, भूत ऊत काही नसतं रे, चला पैसे देऊन निघूया. बंटी म्हणाला, हो चला पटकन निघू, मला पण बरं वाटत नाहीये. आम्ही काकाकडे गेलो जिथे तो जेवत होता, पण तिथे तो नव्हताच आणि संपूर्ण जागा एकदम शांत. काही मिनिटांपूर्वी जो ढाबा उबदार आणि जिवंत वाटत होता, आता पूर्ण ओसाड दिसत होता. आम्ही हाक मारली, काका पैसे घ्या, पण काहीच प्रतिसाद नाही. राहुल म्हणाला, चल टेबलवर पैसे ठेवू आणि निघू, वातावरण ठीक नाही. मी होकारार्थी मान हलवली. जसं आम्ही गाडीपाशी पोहोचलो तसं ढाब्याच्या सगळ्या लाईट्स अचानक बंद झाल्या. तिथं आता फक्त काळोख, प्रचंड अंधार. बंटी घाबरून ओरडला, पळा रे, पळा इथून. आम्ही सगळे धावत कारमध्ये शिरलो. मी चाबी फिरवली, पण कार स्टार्टच होत नव्हती. तीनदा प्रयत्न केला, पण इंजिन खळखळलं आणि थांबून गेलं. रवी मागे वळून जोरात ओरडला, पहा तो मुलगा पुन्हा आला आहे. आम्ही वळून पाहिलं तर एक छोटा मुलगा कारच्या अगदी मागे उभा होता, पण त्याचा चेहराच नव्हता. हातात एक तुटकी बाहुली होती. तो आम्हाला पाहत होता की नाही हे सांगता येत नव्हतं, कारण चेहराच नव्हता त्याचा. बंटी बेशुद्ध पडला. रवीनं गाडीचं दार उघडलं आणि धावू लागला. ज्या क्षणी त्याने ढाब्याकडे पाऊल टाकलं, ढाबा तिथून गायब झाला. जणू तो तिथे कधीच नव्हता. तिथं फक्त मोकळं मैदान, गवत आणि काहीच नव्हतं. राहुल आणि मी एकमेकांकडे पाहून थरथर कापू लागलो. हे काय आहे यार, हे नक्की काय आहे? आम्ही बंटीला उठवलं, पाणी टाकलं आणि शुद्धीवर आणलं, पण तो किंचाळत होता. तो मला घेऊन जाईल, मी त्याला पाहिलं आहे. त्याने म्हटलं होतं की तुम्ही सगळे इथेच राहणार, तो आता आपल्याला इथून जाऊ देणार नाही. तेवढ्यात रवी परत आला आणि म्हणाला, तो मुलगा निघून गेला, पण तिथं काहीतरी होतं. एक कब्र होती आणि त्यावर आपले नाव लिहिलेले होते, विनोद, राहुल, रवी आणि बंटी. मी चकित होऊन म्हणालो, तू वेडा झाला आहेस का? हे कसं शक्य आहे? तो म्हणाला, नाही यार, मी खरं सांगतोय, तू स्वतः येऊन बघ. मी बंटीला म्हटलं, तू गाडीतच बस, आम्ही पाहून येतो. पण तो थरथरत म्हणाला, नाही, मी पण तुमच्यासोबत येईन, मी इथे एकटा नाही थांबणार. मी म्हटलं, ठीक आहे चल. आम्ही चौघं जिथं ढाबा होता तिथं गेलो, पण तिथं फक्त एक जुनी तुटकी कब्र होती. त्यावर फिकट अक्षरात लिहिलं होतं, इथे ते चार लोक झोपले आहेत ज्यांनी उपासमारीने मृत्यूचं जेवण केलं. मी, राहुल आणि बंटी ती कब्र पाहत होतो आणि रवी मात्र गुडघ्यावर बसला होता. हवेत एक विचित्र वास पसरला होता, जुन्या रक्ताचा आणि कुजलेल्या फुलांचा मिसळलेला दर्प. त्या कबरेवरील शब्द आता आणखीनच स्पष्ट दिसू लागले, जणू कुणीतरी आताच लिहिलेले असावेत. इथे ते चार लोक झोपले आहेत ज्यांनी उपासमारीने मृत्यूचं जेवण केलं. राहुल थरथरत्या आवाजात म्हणाला, आपली नावं आधी इतकी स्पष्ट दिसत नव्हती. रवी हळू आवाजात बोलला, त्याने सांगितलं होतं, जो खाईल तो इथेच राहील. बंटीची अवस्था सर्वात वाईट होती. त्याचा चेहरा फटकळ पांढरा झाला होता. तो माझ्या भाऊला घट्ट धरून म्हणत होता, विनोद, आपल्याला इथून पळावं लागेल आत्ताच, नाहीतर काहीतरी भयंकर होईल. मी त्याला परत धरून म्हटलं, चल परत गाडीजवळ जाऊ, बघू आता स्टार्ट होते का नाही. आम्ही चौघं धावत कारकडे गेलो, पण तिथे आता वेगळंच दृश्य होतं. गाडी जिथे होती तिथेच होती, पण तिच्या भोवती गडद धुका पसरलं होतं आणि ढाब्यावरचा तो म्हातारा आता कारच्या बोनेटवर बसला होता. त्याचं डोकं खाली झुकलेलं, केस विस्कटलेले आणि डोळे पूर्ण काळे झालेले. आम्ही सगळे तिथेच थांबलो. माझे पाय जमिनीत खेळल्यासारखे झाले. रवीने कॅमेरा काढला, पण स्क्रीन पूर्ण काळी होती. बंटी मागे सरकू लागला. तेवढ्यात तो म्हातारा हळूच हसला आणि म्हणाला, जाताय, पोट तर भरलं ना? त्याच्या आवाजात मानवीपणा नव्हता. ती एक कर्कश गुंज होती, जणू कुठल्या तरी गुहेतून निघालेली. त्याच्या ओठांवरून लाल रक्तासारखा द्रव गळत होता. तो हळूहळू बोनेटवरून उठला आणि आमच्याकडे येऊ लागला. आम्ही पळ काढला. अंधारात दिशा न पाहताच धावत राहिलो. मागून एक विचित्र शिटीचा आवाज येत होता, पण ती शिटी मानवी नव्हती. ती बेसुरी होती आणि हवेत पसरत होती, जणू एखाद्या आत्म्याची हसू. राहुल कोसळला. मी आणि रवीने त्याला उचललं. तेवढ्यात एका झाडामागून तोच चेहरा विना मुलगा धावत आला. त्याच्या तुटक्या बाहुलीचा चेहरा आता हसत होता. हो, बाहुली हसत होती. तिच्या डोळ्यातून रक्त वाहत होतं. राहुल किंचाळला.
हे स्वप्न आहे, हे स्वप्नच आहे. मी त्याला जोरात चापट मारली आणि म्हणालो, स्वप्न नाही रे, तुझ्या श्वासाची धडधड बघ, ही खरी वस्तुस्थिती आहे. आम्ही कसेबसे पळत कच्चा रस्ता सोडून पक्क्या रस्त्यावर पोहोचलो. तेवढ्यात अचानक मोबाईलमध्ये नेटवर्क आलं. रवीने जी पी एस उघडलं. आम्ही मुंबईपासून साधारण ऐंशी किलोमीटर अंतरावर होतो. पण सर्वात भयानक गोष्ट म्हणजे त्या जागेचं नाव होतं भूतगाव. आम्ही कधीच ते नाव ऐकलं नव्हतं. तेवढ्यात समोरून एक ऑटो येताना दिसला. आम्ही हात दाखवून थांबवलं. ऑटोवाल्याने गाडी थांबवली, पण जसंच्या तसं आम्ही त्याला कृष्णा भोजनालयाबद्दल विचारलं. त्याचा चेहऱ्याचा रंग पांढरा पडला. तो म्हणाला, तिकडे जाऊ नका साहेब, वीस वर्षापूर्वी तिथे एक ढाबा होता. त्यात एका रात्री चार लोक मरून गेले. त्यानंतर ती जागा शापित झाली. असं म्हणतात की तो ढाबा अजूनही रात्री उघडतो आणि जे कोणी तिथं जेवतं ते कधीच परत येत नाहीत. ते कायमचे त्यांचे साथीदार बनतात. तुम्ही लोक कुठं? आम्ही एकमेकांकडे पाहू लागलो. वेळ थांबल्यासारखा वाटत होता. आम्ही ऑटोवाल्याला सांगितलं, आम्हाला एखाद्या हॉटेलपर्यंत सोडा, पण त्या रस्त्याने परत जाणं नाही. त्याने घाबरत विचारलं, तुम्ही लोकांनी तिथलं जेवण खाल्लं का? आमच्या शांततेतून त्याला सगळं कळलं. तो हळू आवाजात म्हणाला, साहेब, तुम्ही जे खाल्लं ते जेवण नव्हतं, ते मरण पावलेल्या माणसाचं मांस होतं. हे ऐकताच आम्ही सगळे थरथरून गेलो. मी काबऱ्या आवाजात म्हणालो, पण खाताना आम्हाला काहीच वाटलं नाही असं. तो म्हणाला, ते सगळं भ्रम होतं, तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकलात. मग त्याने विचारलं, तुम्ही लोक कुठून आलात? आम्ही सगळं सांगितलं आणि म्हणालो, पण आमची कार तर तिथेच आहे. तो म्हणाला, आता गाडी विसरून जा, ती आता नष्ट झालेली असेल. तुम्ही माझ्या घरी चला, तिथे तुम्ही सुरक्षित आहात, पण जे खाल्लं आहे त्यासाठी शुद्धीकरण करणं गरजेचं आहे. आम्ही त्याच्या घरी गेलो. कशीबशी ती रात्र तिथे काढली. सकाळ होताच आम्ही परत आमच्या घराकडे निघालो. कसे तरी आपले प्राण वाचून पोहोचलो. पण आजही रवी कधी बळबळतो. तो मुलगा मला अजूनही पाहतोय. बंटीने शपथ घेतली आहे की तो पुन्हा कधीच रात्री ढाब्यावर थांबणार नाही. राहुलने जिम सोडलं आणि आता तो ध्यान साधना करू लागला आहे. आणि मी आईच्या सांगण्यावरून देवदर्शन करून टाकलं, पण ती बेचैनी अजूनही आहे, किंबहुना आधीपेक्षा जास्त वाढली आहे. कारण आता मला फक्त बेचैनीच नाही तर एक अदृश्य नजर नेहमीच माझ्यावर आहे असं जाणवतं. मला प्रत्येक रात्री त्या म्हाताऱ्याची शिटी ऐकू येते. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.